नमस्कार, मनीषा पाटील रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. सध्या कडक उन्हाळा सुरू आहे. गरमीमुळे आपल्याला थकवा जाणवतो व डोकेदुखी आणि मायग्रेनचा त्रास सुरू होतो. यावर उत्तम उपाय म्हणून आज आपण करणार आहोत शरीराला थंडावा देणारे, बुद्धी तेज करणारे बुद्धी तेज करणारे आणि हाडं मजबूत करणारे इम्युनिटी बूस्टर लाडू. दररोज सकाळी एक लाडू खा आणि सगळे आजार दूर पळवा. हे लाडू तुम्ही एका वेळी करून हवाबंद डब्यात भरून एक ते दोन महिने ठेवू शकता. हे लाडू करण्यासाठी आपण साखर किंवा खडी साखरेचा वापर न करता गोडीसाठी आपण एक शरीराला थंडावा देणारा पदार्थ वापरणार आहोत. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी थोडी जरी आवडल्यास प्लीज एक लाईक करा. तर वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी घेतले एक वाटी मखाना. मखानासुद्धा आपल्या शरीराला छान असा थंडावा देतो. यात भरपूर कॅल्शियम असतं, मॅग्नेशियम असतं, प्रोटीनचा तर खजाना आहे आणि डायरियावर अतिशय गुणकारी आहे. हाडांना मजबूती देतात. आपल्याला हा मखाना जास्त भाजायचा नाही आहे, फक्त नॉर्मल असा गरम करून घ्यायचा आहे, जेणेकरून मिक्सरमध्ये आपल्याला छान वाटता येईल. गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे. अगदी एखाद मिनिटभर हे फक्त परतून घ्यायचं आहे. इथे आपले मखाने गरम झालेले आहेत. आता आपण काढून घेऊया. इथे मी एका डिशमध्ये हे मखाने काढून घेते. आता इथे मी घेते अर्धी वाटी मगजबी. हे सुद्धा आपल्या शरीराला खूप असा थंडावा देतात. शिवाय डोकेदुखीचा त्रास कमी होतो. तुम्हाला जर मायग्रेन असेल तर त्याचा सुद्धा त्रास कमी होतो. मगजबी आपल्याला अगदी गरम करून घ्यायची आहे, जास्त भाजायची नाहीये. गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे. मगजबी आपली छान गरम झाली आहे. आता आपण ही काढून घेऊया. आता इथे घ्यायचे पाव वाटी बादाम. यात भरपूर प्रमाणात प्रोटीन असतं, मॅग्नेशियम असतं, ओमेगा थ्री असतं. हे उन्हाळ्यात आपण खाऊ शकतो. बादामसुद्धा आपल्याला अगदी गरम करून घ्यायचे आहेत. आता यात घालूया पाव वाटी काजू. काजूमुळे आपल्या हाडांना मस्त अशी बळकटी येते. तर हे तिन्ही मिक्स करून कढईत हलकेसे गरम करायचे आहेत. आपण मगजबी आधीच भाजून घेतले म्हणून आता इथे फक्त काजू आणि बादाम भाजतोय. एखाद मिनिटभर हे परतून घ्यायचे, त्यापेक्षा जास्त नाही. इथे आपले काजू आणि बदाम छान असे गरम झाले आहेत. आता आपण हे काढून घेऊया. आता आपल्याला हे सर्व जिन्नस थंड करून घ्यायचे आहेत आणि मगच मिक्सरला जाडसर असे वाटून घ्यायचे आहेत. इथे थंड झालेला आहे. आता आपण एका मिक्सरच्या भांड्यात हे वाटून घेऊया. आपल्याला हे पल्स मोडवर चालू बंद करत जाडसर असं वाटायचं आहे, अगदी बारीक वाटायचं नाहीये. इथे मी पल्स मोडवर जाडसर असं वाटून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता, अगदी बारीक वाटायचं नाहीये. आता आपण हे एका परातीत ओतून घेऊया.
आता इथे मी घेतली एक वाटी खजूर. खजूरच्या मी बिया काढून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला ही खजूरसुद्धा एका मिक्सरच्या भांड्यात घालून वाटून घ्यायची आहे. इथे मी खजूर अशी वाटून घेतलेली आहे. आता ही वाटलेली खजूर एका वाटीत काढून घेऊया. आता कढई गरम झाली की दोन चमचे साजूक तूप घालूया. सुरुवातीला आपण दोनच चमचे तूप घालणार आहोत. गरज वाटल्यास नंतर परत तूप ॲड करू शकतो. तूप छान गरम झालं की आपण बारीक वाटलेलं हे मिश्रण घालूया. आपल्याला कमी गॅसवर हे मिश्रण तीन ते चार मिनटं छान असं परतून घ्यायचं आहे. गॅस कुठेही वाढवायचा नाही, कमी गॅसवरच आपल्याला हे छान परतून घ्यायचं आहे. इथे आपली ड्रायफ्रूटची पावडर तीन ते चार मिनटं कमी गॅसवर छान अशी परतली गेलेली आहे. आता यात घालूया दोन वाटी सुकं खोबरं. हे सुद्धा आपल्या शरीराला थंडावा देणारं आहे. आता परत आपल्याला दोन ते तीन मिनटं मस्त असं कमी गॅसवर परतून घ्यायचं आहे. इथे मी एक चमचा तूप परत ॲड करते. गॅस आपल्याला कुठेही वाढवायचा नाही, कमी गॅसवरच हे सर्व जिन्नस आपल्याला भाजून घ्यायचे आहेत किंवा परतून घ्यायचे आहेत. तीन ते चार मिनटं परतून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता याचा रंगसुद्धा बदललेला आहे. खूप छान असं परतलं गेलेलं आहे. आता आपण यात बारीक करून घेतलेलं खजूर घालूया. खजूर आपल्याला या ड्रायफ्रूटच्या मिश्रणात घालायची आहे, जेणेकरून हे मिश्रण गरम असतानाच खजूर पटकन मिक्स होईल. खजूरमुळे हृदयाचं आरोग्य सुधारते, हेल्दी कोलेस्ट्रॉल नियंत्रित करण्यास मदत होते, हाडं मजबूत होतात, ब्लड प्रेशर नियंत्रित होतं आणि बुद्धी तल्लख होते. तर असे हे लाडू बनवून मुलांना रोज सकाळी खायला द्या. मस्त अशी आपली हाडं मजबूत होतात. यात कॅल्शियम, मॅग्नेशियम आहे, प्रोटीन आहे, प्रोटीनचा तर खजाना आहे. असे हे लाडू लो रोज मुलांना दुधासोबत खायला द्या किंवा असेही दिले तरीसुद्धा चालेल. तर आपल्याला छान अशी या मिश्रणात मिक्स करून घ्यायची आहे, जेणेकरून सर्व मिश्रण एकजीव होईल. इथे आपलं खजूर घातल्यावर छान असं मिक्स झालेलं आहे. कलरसुद्धा किती सुंदर आलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण गॅस बंद करूया आणि एका मोठ्या परातीत आपल्याला हे मिश्रण काढून घ्यायचं आहे. इथे मी हे मिश्रण एका परातीत काढून घेते. आता यात घालते एक चमचा वेलची पूड. तुमच्याकडे वेलची पूड नसेल तर जायफळाची पावडर घातली तरीसुद्धा चालेल. वेलची पूड घालून छान असं मिक्स करून घेऊया किंवा हाताने मिक्स केलं तरीसुद्धा चालेल.
लाडूंच्या गोडीसाठी इथे मी पाऊण वाटी गूळ घेतलेला आहे. गूळ मी बारीक किसून घेतलेला आहे. गुळाऐवजी तुम्हाला खडी साखर किंवा मिश्री घालायची असेल तरीसुद्धा चालेल, परंतु आपण उन्हाळ्यात लाडू बनवतोय तर गुळाच्या अंगी हा थंडावा असतो, म्हणून गूळ वापरलेला नक्कीच चांगला आहे आणि गूळ हा शरीराला थंडावा देतो आणि पौष्टिकसुद्धा आहे. आता कढईत एक चमचा तूप घालायचा आहे. तूप छान गरम झालं की त्यात आपल्याला गूळ घालायचा आहे. या गुळाचा आपल्याला पाक वगैरे बनवत बनवायचा नाहीये, फक्त आपल्याला हा गूळ मेल्ट करून घ्यायचा आहे, फक्त हा वितळून घ्यायचा आहे. गुळामुळे आपल्या शरीराला खूप असा थंडावा मिळतो, म्हणून इथे मी लाडूंमध्ये गूळ वापरलेला आहे. बरेच जण ला लाडूंसाठी गुळाऐवजी खडी साखरेचा वापर करतात, परंतु आपण उन्हाळ्यामध्ये हे लाडू बनवतोय त्यासाठी गूळ वापरलेला अगदी योग्य आहे आणि गूळ वापरल्यामुळे हे लाडू आरोग्यदायी होतील आणि पौष्टिकसुद्धा बनतील. इथे आपला गूळ बऱ्यापैकी मेल्ट झालेला आहे, तुम्ही बघू शकता. गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथे मी पाऊण वाटी गूळ घेतलेला होता, कारण आपण आधीच एक वाटी खजूर घातले. तुम्हाला जर लाडू जास्त गोड हवे असतील तर गुळाचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता. आता आपण गॅस बंद करूया. इथे आपला गूळ छान मेल्ट झालेला आहे. आता आपण हा वितळलेला गूळ या मिश्रणात ओतून घेऊया. गूळ गरम असल्यामुळे आपल्याला उलथाण्याने आधी सुरुवातीला मिक्स करून घ्यायचं आहे, मग थोडंसं थंड झाल्यावर हाताने मिक्स करायचं आहे. सुरुवातीलाच हाताने मिक्स केलं तर तुमच्या हाताला चटके बसू शकतात. अशा पद्धतीने सर्व एकजीव करून घ्यायचं आहे. इथे आपलं मिश्रण बऱ्यापैकी थंड झालेलं आहे. आता हाताने छान असं मिक्स करून घेऊया. अशा पद्धतीने हाताने छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून लाडू वळवायला सहज वळतील. तुम्हाला हवं असल्यास यात पिस्तासुद्धा घालू शकता, परंतु माझ्याकडे नव्हते म्हणून मी घातले नाही. या मिश्रणात मला तुपाचं प्रमाण कमी वाटतंय म्हणून मी दोन चमचे तूप हे गरम करून ॲड करते. तूप घालून परत एकदा हाताने छान असं मिक्स करून घेऊया. आता आपण लाडू बनवून घेऊया. तुम्ही बघू शकता अगदी सहज असे लाडू वळताय. तुम्हाला जर लाडू वळायला त्रास होत असेल तर तुम्ही तीन ते चार चमचे तूप गरम करून यामध्ये ॲड करू शकता. अगदी सहज आपले लाडू तयार होत आहे. तुम्ही बघू शकता खूप छान असा लाडू तयार झालेला आहे. तुम्हाला परत एक लाडू बनवून दाखवते. असे हे प्रोटीन आणि कॅल्शियमयुक्त लाडू उन्हाळ्यात तुम्ही मुलांना रोज खायला द्या. हे शरीराला थंडावा देणारे लाडू आज आपण बनवले. मी सांगितलेल्या पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करून बघा.
याच पद्धतीने इथे मी सर्व लाडू बनवून घेते. इथे मी सर्व लाडू असे बनवून घेतलेले आहेत. तर असे हे कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि प्रोटीनयुक्त लाडू लहान मुलांनाच नाही तर मोठ्यांनीसुद्धा उन्हाळ्यात रोज एक लाडू खायला हवा. उन्हाळ्यात शरीराला प्रचंड असा थकवा येतो. हा थकवा दूर करण्यास हे लाडू मदत करतात आणि रोगप्रतिकारशक्ती वाढते. तर मग आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. मी सांगितलेल्या टिप्सने तुम्ही हे लाडू नक्की ट्राय करून बघा. तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. तुमच्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत जास्तीत जास्त शेअर करा. रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा. अशाच छान छान रेसिपीजसाठी मनीषा पाटील रेसिपीला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.